शेगाव ता.जत जि.सांगली येथे घर फोडून 1,44,000 रुपयाचे दागिने लंपास. शेगाव ता.जत जि.सांगली येथे बंद घराचे कुलूप तोडून अज्ञात चोरट्याने सोन्या चांदीचे दागिने लंपास केल्याची घटना घडली. एकूण 1,44,000चे दागिने लंपास केले आहे. सोमवार दिनांक 7 रोजी मध्यरात्री ही घटना घडली. याबाबत मनसूर बशीर मुजावर यांनी जत पोलिसात तक्रार दिली आहे. शेगाव येथे जत सांगोला या महामार्गालगतच फिर्यादी मनसूर मुजावर हे फॅमिलीसह राहतात. रात्री जेवण करून घराला कुलूप लावून ते कुटुंबियासह वरच्या मजल्यावरील घरात झोपले होते. त्यानंतर दिनांक 8 रोजी रात्री मुलगी सिमरन खालच्या मजल्यावर गेली असता तिला घराचा दरवाजा अर्धवट उघडा दिसला. तिने आरडाओरडा केला असता घरातील लोक खाली धावून आले. आत जाऊन पाहिले असता घरातील साहित्य अस्ताव्यस्त पडले होते. घरातील तिजोरीसुद्धा उघडली होती. या लॉकरमधील सोन्या चांदीच्या दागिन्याची चोरी झाल्याचे आढळले असून यामध्ये 45,000 रुपयाचा एक नेकलेस, 25,000चे सोन्याचे मंगळसूत्र, 50,000चे सोन्याचे टॉप्स, 20,000च्या कानातील रिंगा, 4,800 रुपयाचे चांदीचे पैजण असे एकूण 1,44,000 रुपयाचा मुद्देमाल चोरट्यांनी पळून नेल्याची घटना घडली असून याबाबत जत पोलिसात तक्रार दाखल झाली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.